नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे 18 सप्टेंबर 2025. तर आपण पुढील 24 तासामध्ये म्हणजे आता वाजलेले आहेत सकाळचे 9, तर 9 वाजल्यापासून म्हणजे पुढे उद्या सकाळच्या 9 वाजेपर्यंतचा अंदाज देणार आहोत. याच्यानंतर पुढील परतीचा पाऊस किती तारखेला आपल्या राज्यातून जाणार आहे हा पण आपण अंदाज देणार आहोत की जेणेकरून आपल्या शेतकऱ्यांच्या आता सोयाबीन आहेत त्या काढणीला आलेल्या आहेत आणि कपाशीचे बोंड पण आता काळे पडत आहेत, कारण पाऊस जे आहे ते सर्व मोठ्या प्रमाणामध्ये सतत पाऊस पडत आहे. त्यामुळे आपल्या शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होत आहे. नैसर्गिक आपत्ती याला म्हणावं लागेल, एवढी परिस्थिती आपल्या शेतकऱ्यांवर निर्माण झालेली आहे. तर सध्या जर पाहिलं तर पुढील 24 तासामध्ये, येणाऱ्या 24 तासामध्ये उद्या सकाळपर्यंत अंदाज, तर यामध्ये परभणी जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर बीड जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे उद्या सकाळपर्यंत. हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा सकाळपर्यंत जोरदार पावसाची शक्यता. त्याचबरोबर बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा उद्या सकाळपर्यंत जोरदार पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर यवतमाळ जिल्हा तिथे सुद्धा उद्या सकाळपर्यंत जोरदार पावसाची शक्यता, मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर अमरावती आणि अकोला जिल्हा या जिल्ह्यामध्ये सुद्धा मेघगर्जनेसह जोरदार पावसाची शक्यता आहे. आता इकडे पुढे जर पाहिलं तर अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सुद्धा मेघगर्जनेसह जोरदार पावसाची शक्यता आहे. अहिल्यानगरचा जो दक्षिणेकडचा भाग आहे त्यामध्ये जामखेड या भागामध्ये नगरपासून दक्षिणेकडच्या भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर जालना जिल्ह्याचा दक्षिणेकडचा भाग अंबड, घनसावंगी, पैठण या भागामध्ये सुद्धा जालना जिल्ह्याच्या मेघगर्जनेसह जोरदार पावसाची शक्यता. त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा दक्षिणेकडच्या भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. एकंदरीत ह्या भागामध्ये जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाच्या सुद्धा पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर ह्या भागामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये लातूरचा पण काय भाग येतो, लातूरचा हा पश्चिमेकडचा भाग, लातूरचा पश्चिमेकडचा भाग, धाराशिवचा पश्चिमेकडचा भाग, लातूरचा त्यामध्ये लातूर आणि धाराशिव या भागामध्ये सुद्धा मेघगर्जनेसह जोरदार पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा मेघगर्जनेसह जोरदार पावसाची शक्यता आहे. पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा मेघगर्जनेसह जोरदार पावसाची शक्यता आहे. एकंदर जर पाहिलं तर ह्या जिल्ह्यामध्ये अति जोरदार किंवा ह्या दुसऱ्या इतर जिल्ह्यापेक्षा दुसऱ्या जिल्ह्यापेक्षा इथं जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर कमी पाऊस पडण्याची शक्यता आहे त्यामध्ये म्हणलं तर जळगाव, धुळे आणि नंदुरबार आपल्या राज्यातील एकंदर जर पाहिलं तर ह्या जिल्ह्यामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये कमी पाऊस राहणार आहे. पुढच्या 2 दिवसामध्ये सुद्धा ह्या जिल्ह्यामध्ये कमी पाऊस राहणार आहे. तर आता मध्यम जे पाऊस पडणार आहे ते कोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस पडणार आहे, त्यामध्ये मध्यम नांदेड जिल्ह्यामध्ये नांदेडचा पूर्व भाग त्यामध्ये सुद्धा मध्यम पाऊस पडू शकतो, हलका ते मध्यम ते जोरदार स्वरूपाचा. त्याचबरोबर विदर्भामध्ये पूर्व विदर्भामध्ये चंद्रपूर, गोंदिया या जिल्ह्यामध्ये सुद्धा आणि नागपूर, भंडारा या जिल्ह्यामध्ये सुद्धा मध्यम ते एखाद दोन ठिकाणी जोरदार पडू शकतो. पण एकंदर पाहिलं तर मध्य महाराष्ट्रापेक्षा ह्या भागामध्ये पाऊस कमी राहील. त्याचबरोबर आता कोकणामध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची पण शक्यता आहे. एकंदर पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये येत्या 24 तासामध्ये बऱ्याच ठिकाणी जवळपास 70% भूभागामध्ये चांगल्या जोरदार पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये घंटा 2 घंट्याचा पाऊस पडणार आहे त्यामध्ये, आणि जेणेकरून परत अजून हे जरी पावसाचे वातावरण गेले तर 2-3 तासामध्ये परत किंवा 10-12 तासामध्ये परत पुन्हा वातावरण तयार होईल अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. तर आता एक इथून पुढे जर पाहिलं तर आता आपण 24 तासाचा अंदाज दिलेला आहे. आता उद्याच्या अंदाजामध्ये अजून पुढच्या 24 तासाचा अंदाज देणार आहोत. पण आता परतीचा पाऊस केव्हा जाणार त्या राज्यातून ह्याचा अंदाज मी तुम्हाला ह्याच्या अगोदरच म्हणजे जवळपास 7-8 महिन्यापूर्वीच दिलेला आहे आणि त्या अंदाजावर मी अजून ठाम आहे आणि त्या अंदाजावरच मी माझ्या सोयाबीनची पेरणी केलेली आहे. ही सोयाबीनची पेरणी आहे 24 जूनची. 24 जूनला मुद्दा म्हणून मी उशिरा पेरणी केलेली आहे. त्याच्यापेक्षाही मला उशिरा पेरणी करायची होती 24 जूनच्या, पण त्यावेळेस काय झालं की आमच्या गावातील जवळपास 15 जूनपर्यंत जवळपास 50 ते 60% पेरणी झालेली होती. 60% पेरणी झालेली होती 15 जूनपर्यंत. उर्वरित जी राहिलेली होती त्यामध्ये 20 जूनपर्यंत 95% पेरणी झालेली होती. 95 ते 99% म्हणायला हरकत नाही. त्यामध्ये 20 जूनपर्यंत उर्वरित फक्त मीच असं राहिलेलं होतं की यामध्ये पेरणी करण्यासाठी. आणि क्षेत्र जर पाहिलं तर आपलं थोडं क्षेत्र आहे पेरणीला, त्यामुळं 1 एकरच, त्यामुळं आपल्याला ट्रॅक्टर भेटणार नाही, कारण जेणेकरून ट्रॅक्टरवाले जे आहे ते पेरणी यंत्र जे आहे ते पेरणी यंत्र धुवून ठेवतील, कारण गावातील सर्व पेरणी झालेली आहे. पण मला उशिरा पेरायची जेणेकरून पाऊस लांबणार म्हणून उशिरा पेरणी करणार होता जो 2 ते 3 दिवस, पण ही झालेली आहे 24 जूनला, ती पण ठीक आहे. पण ही जी काढणीला येणार आहे जी सोयाबीन, ही पावसाळा म्हणजेच मान्सून संपल्याच्या नंतर काढणीला येण्याची शक्यता त्यामध्ये म्हणजेच 15 ऑक्टोबरच्या नंतरच काढणीला येईल अशा पद्धतीने मी पेरलेली आहेत. म्हणजे आता सोयाबीन लवकर पेरलेली आहे ती मात्र शेतकऱ्यांसाठी एक परिस्थिती, ती मात्र शेतकऱ्यांना परेशान करणार आहे. त्यामध्ये एक साधारणतः 13 ऑक्टोबरपर्यंत आपल्या राज्यामध्ये पाऊस रेंगाळणारा राहणार आहे. त्यामध्ये 2-3 दिवस कमी जास्त होतील. त्यामध्ये 3 दिवसाचा आपण डिफरन्स दिलेला आहे. त्यामध्ये 2 महिन्यापासून आपण 3 दिवसाचा डिफरन्स सांगत आहोत. त्यामध्ये आपली 13 तारीख फिक्स आहे. त्यामध्ये 16 तारखेपर्यंतही रेंगाळू शकतो, एखाद्या वेळेस 13 तारखेपर्यंतही राहू शकतो आणि एखाद्या वेळेस 10 तारखेपर्यंत राहू शकतो. एकंदर पण 10 तारखेच्या पुढंच, त्यामध्ये 10 तारखेच्या आत येणार नाही. ह्या शेताची उंची गोदावरीच्या तळापासून, गोदावरीचा तळ जास्त मध्य भागामध्ये त्या तळापासून अंदाजे जवळपास 30 ते 35 फूट उंच आहे हे शेत. आणि ह्या शेतामध्ये पाणी येण्याची सुद्धा मी शक्यता वर्तवली होती, जवळपास 60% पाणी वर येण्याची वर्तवलेली होती मी. पण इथे ह्या 2 दिवसापूर्वी इथे पाणीसुद्धा येऊन गेलेलं आहे, पण आपल्या शेतामध्ये थोडेफार प्रमाणामध्ये खालच्या भागाला आले होतं, पण वरच्या भागाला नाही. पण इकडचं शेत दिसत आहे, यामध्ये म्हणजे बांधाला पाणी लागून गेलेलं 2 महिन्यापूर्वी मी अंदाज वर्तवलेला होता. या शेतामध्ये खालच्या पूर्ण पाण्यामध्ये होती सोयाबीन खालच्या शेतकऱ्यांची, पण माझी सोयाबीन काही थोडीफार टेकडाव असल्यामुळे पाणी थोडेफार काही गेले नाही. पण एकूण जर पाहिलं तर मी जे अंदाज दिलेला होता का 2 महिन्यापूर्वी, मला सुद्धा भीती वाटते की माझ्या शेतामध्ये सुद्धा ह्यावर्षी पाणी येणार. ही आपले अंदाज जे आहे ते अंदाज आपला अचूक उतरलेला आहे. आणि आपण सांगितलं होतं की पाणी येण्याची शक्यता आहे, जे गोदावरीच्या तळापासून जे आहे माझी जमीन जे आहे त्यामध्ये ही क्षेत्र जे आहे ते 30 ते 35 फूट उंच आहेत अंदाजे, त्यामध्ये इथे सुद्धा पाणी आलेलं होतं. एकंदर जर पाहिलं तर ही परिस्थिती मी 2 महिन्यापूर्वी सांगितलेली होती. आणि एकंदर जर पाहिलं तर हे पहा तुम्ही, इकडं वडा आहे मोठा नाला.